येवल्यात अखंड हिंदू परिवाराच्या वतीनं शिवजन्मोत्सव निमित्त भव्य शोभायात्रा, लेझिम, सजीव देखावे, मर्दानी खेळ व बँड पथक प्रमुख आकर्षण. येवला शिवजन्मोत्सवानिमित्त सायंकाळी भव्य दिव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. अखंड हिंदू परिवार येवला यांच्या वतीनं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. वनवासी राम मंदिर येथून या शोभायात्रेला सुरुवात झाली. येवले शहरातील प्रमुख भागातून ही शोभायात्रा काढण्यात आली. लेझिम, सजीव देखावे, मर्दानी खेळ तसेच सटाणा येथील राजकमल बँड पोवाडे हे या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशात लेझिम खेळली. आझाद चौक येथे मोठा SRPचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. युवकांचे, युवतींचे, सर्व हिंदू महिला व भगिनी, शिवप्रेमी नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. शोभायात्रेदरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी तसेच ग्रामीण पोलीस यांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.